प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा व विश्वासी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. हे परमेश्वराचे वचन आहे, म्हणून हा व्हिडिओ आवडला नावडला तरी सबस्क्राईब करून आपला येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. मानवाला खरोखर इच्छा स्वातंत्र्य आहे का? जर स्वातंत्र्याचा अर्थ असा असेल की देव माणसाला त्याच्या गंतव्यस्थानावर परिणाम करणारे पर्याय निवडण्याची संधी देतो, तर होय, मानवांना इच्छा स्वातंत्र्य आहे. आज जगाची पापी स्थिती अप्रत्यक्षपणे आदाम आणि हव्वेने घेतलेल्या निर्णयांशी संबंधित आहे. देवाने मनुष्याला त्याच्या प्रतिमेत आणि प्रतिरूपात निर्माण केले आणि यात निवड करण्याची क्षमता समाविष्ट आहे. तथापि स्वेच्छेचा अर्थ असा नाही की माणूस त्याला जे हवे ते करू शकतो. आपल्या आवडी निवडी आपल्या स्वभावानुसार मर्यादित असतात. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती पूल ओलांडणे निवडू शकते किंवा करू शकत नाही. तो काय करू शकत नाही? तो पुलावरून उड्डाण करू शकत नाही. त्याचा स्वभाव त्याला उड्डाण करण्यास प्रतिबंधित करतो. त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती स्वतःला नीतिमान बनवू शकत नाही. त्याचा पाप स्वभाव त्याला त्याचे अपराध रद्द करण्यापासून प्रतिबंधित करतो. रोम 3 अध्याय 23 वचन. म्हणून स्वातंत्र्य त्याच्या स्वभावानुसार मर्यादित आहे. या मर्यादांमुळे आपली जबाबदारी कमी होत नाही. बायबल स्पष्ट आहे की आपल्याजवळ केवळ निवड करण्याची क्षमता नाही, तर आपल्यावर सुजनपणे निवड करण्याची जबाबदारी देखील आहे. जुन्या करारात देवाने एक राष्ट्र इस्रायल निवडले, परंतु या राष्ट्रातील लोकांना देवाच्या आज्ञाधारक राहण्याची जबाबदारी पार पाडावी लागली आणि इस्रायलच्या बाहेरील लोक देखील देवावर विश्वास ठेवण्यास आणि त्याचे अनुसरण करण्यास सक्षम होते. उदाहरणार्थ, रुथ आणि राहाब. नवीन करारामध्ये पाप्यांना पश्चात्ताप आणि विश्वास ठेवण्याची आज्ञा दिली आहे. मत्तय 3 अध्याय 2 वचन, 4 अध्याय 17 वचन, प्रेषितांची कृत्ये 3 अध्याय 19 वचन, 1 योहान 3 अध्याय 23 वचन. पश्चात्तापाची प्रत्येक हाक हा निर्णयाचा बोलावणे असतो. विश्वास ठेवण्याची आज्ञा म्हणजे ऐकणारा आज्ञापालन करू शकतो असे गृहीत धरणे. येशूने काही अविश्वासू लोकांची समस्या ओळखली जेव्हा त्याने त्यांना सांगितले, तुम्हाला जीवन मिळावे म्हणून तुम्ही माझ्याकडे येऊ इच्छित नाही. योहान 5 अध्याय 40 वचन. हवे असते तर ते येऊ शकले असते, हे स्पष्ट आहे. त्याची समस्या अशी होती की त्याने तसे न करणे निवडले. माणूस जे काही पेरतो तेच तो कापून घेईल. गलती 6 अध्याय 7 वचन. आणि ज्यांचे तारण नाही ते माफ नसलेले. रोम 1 अध्याय 20 आणि 21 वचन.
पण मनुष्य त्याच्या पापी स्वभावाने मर्यादित चांगले काय निवडू शकतो. केवळ देवाच्या कृपेने आणि सामर्थ्यानेच मुक्त इच्छा खरोखरच स्वतंत्र बनते. ज्या अर्थाने एखादी व्यक्ती मोक्ष निवडण्यास सक्षम आहे. योहान 15वा अध्याय 1-6 वचन. तो पवित्र आत्मा आहे, जो एखाद्या व्यक्तीच्या इच्छेमध्ये आणि त्याच्याद्वारे त्या व्यक्तीचे नूतनीकरण करण्यासाठी कार्य करतो. योहान 1 अध्याय 12 आणि 13 वचन. आणि त्याला एक नवीन स्वरूप प्रदान करतो, जो देवाच्या अनुसार सत्याच्या नीतिमत्वात आणि पवित्रतेमध्ये आहे. इफिस 4 अध्याय 2-4 वचन. मोक्ष हे देवाचे कार्य आहे. त्याचवेळी आपले हेतू, इच्छा आणि कृती ऐच्छिक आहेत आणि आपण त्यांच्यासाठी योग्यरित्या जबाबदार आहोत. अमेन.